बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे माजी सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या ही केवळ एक गुन्हा नसून माणुसकीवरचा मोठा डाग आहे. गावाच्या हितासाठी आपलं संपूर्ण आयुष्य झोकून देणाऱ्या देशमुख यांना निर्दयीपणे संपवलं. जर ही क्रूर आणि संतापजनक घटना आहे. बीड जिल्ह्यात आपण दहशतीचा साम्राज्य निर्माण करणाऱ्या कुख्यात गुंड वाल्मिक कराडने अनेक निष्पाप नागरिकांना, ग्रामसेवक, सरपंच, नगरसेवकापर्यंत सर्वांना धाकात ठेवत संतोष देशमुख यांच्या हत्येने त्यांच्या अनुशमान प्रवृत्तीचा कळस गाठला आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. कशेळे परिसरातील ग्रामस्थ व व्यापारी संघटना कशेळे यांच्या वतीने कशेळे चौकात निषेध करण्यात आला. वाल्मिक कराडला भर चौकात फाशी द्या अशी ठाम मागणी मागणी राज्य सरकारकडे करण्यात आली. गुन्हेगार आणि त्यांच्या साथीदाराने तातडीने फास्ट ट्रॅक फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी यावेळी करण्यात आली. जर अशा गुन्हेगारी प्रवृत्तींना मोकळीक दिली तर उद्या पुन्हा एखाद्या न्यायप्रिय माणसाचा बळी जाईपर्यंत संपूर्ण कशेळे परिसरातील तसेच कशेळे ग्रामस्थ व कशेळे व्यापारी संघटना देशमुख कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभे आहे आहे आणि न्याय मिळेपर्यंत हा लढा सुरूच राहील अशी गवाही यावेळी कशेळे व्यापारी संघटना आणि कशेळे परिसरातील करण्यात आली.
वाल्मिकी वाल्मिकी कराड याचा भाचा सुदर्शन घुले हा खंडणी मागण्यासाठी गेला होता आणि त्या कंपनीच्या गेटवर असणाऱ्या वॉचमॅनने त्याला अडवला आणि दलित समाजाचा असणाऱ्या त्या वॉचमॅनला या लोकांनी जाऊन त्या ठिकाणी प्रचंड मारहाण केली. आणि मग त्यांनी सरपंच संतोष देशमुख यांना फोन केल्यानंतर सरपंच त्या ठिकाणी गेले. त्यांना त्यावेळेस माहीत होतं की आपण कुठल्या बलाढ्य शक्तीच्या विरोधामध्ये या ठिकाणी लढत आहोत. हे असताना ते त्या ठिकाणी गेले आणि त्या दलित बांधवाला न्याय मिळवून देण्याचं काम त्यांनी केलं. परंतु बीड तालुक्यामध्ये, बीड बीड जिल्ह्यामध्ये हे वाल्मिक कराड किंवा त्याच्या पिल्लावरची इतकी मोठ्या प्रमाणामध्ये दहशत होती आणि त्या दहशतीला संतोष भैया देशमुख यांनी आव्हान दिल्यानंतर यांचं रक्त खळबळून उठलं त्या ठिकाणी. आणि मग सुदर्शन घुले असेल, विष्णू ताटे असेल, आंधळे वगैरे ही जी मंडळी होती यांनी स्वर्गीय संतोष देशमुख यांना मारहाण केली. मारहाण करण्याचे प्रकार असतात. त्यांनी अतिशय निर्घृणपणे त्यांच्या पाठीवरती पन्नास साठ सत्तर वेळा मार लोखंडी रॉडने मारहाण केली आणि अगदी तो तडफडत असताना त्याला उलटा पालटा केला, त्याचे कपडे काढले, त्याला नागडा केला, त्याच्या चेहऱ्यावरती मुतण्या इतकं किळसवाणं कृत्य या ठिकाणी या लोकांनी केलेलं आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये आपली दहशत काय आहे हे सगळ्यांना कळलं पाहिजे, याच्यासाठी त्यांनी त्या संपूर्ण मारहाणीची व्हिडिओ शूटिंग केली, त्याचे फोटो काढले आणि त्यांचा एक ग्रुप आहे त्या ग्रुपवरती व्हायरल केलं आणि संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये हे पसरावं की आमच्या ताकदीला कोण आव्हान करत चॅलेंज देईल त्याची अशा प्रकारची अवस्था करू की हे दाखवण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणची व्हिडिओ शूटिंग त्या ठिकाणी व्हायरल केली. आणि ती शूटिंग व्हायरल झाल्यानंतर अगदी दोन चार पाच दिवसात संपूर्ण त्यांच्या बीड जिल्ह्यामध्ये ही शूटिंग पसरली. आणि याचा जो मास्टर माइंड वाल्मिक कराड होता, तो वाल्मिक कराडला त्यावेळेस तीस पस्तीस वेळा त्यांनी फोन करून ती शूटिंग त्या ठिकाणी दाखवत होते कशा प्रकारे आम्ही मारहाण करतोय. वाल्मिकी कराड कोण असा जर प्रश्न विचारला तर हा साधा घरगडी, गोपीनाथ मुंडेंकडे घरगडी म्हणून काम करणारी ही व्यक्ती काही काळानंतर मग ते त्यांच्या राजकारणामध्ये मग पंडित अण्णांच्या संपर्कामध्ये आले आणि त्यांचा पुत्र धनंजय मुंडे यांच्याबरोबर काम करायला लागला आणि मग त्याची हळूहळू हळूहळू जी घरगड्याची संपत्ती होती वाढत गेली. शेकडो कोटीचा हा माणूस मालक झाला. संपूर्ण धनंजय मुंडे यांचे जे काही आर्थिक व्यवहार सांभाळणारा हा माणूस त्या ठिकाणी येणारा कलेक्टर असेल किंवा पोलीस अधीक्षक असेल, कोण त्या ठिकाणी यावा हे त्या ठिकाणी ठरवण्याची त्याची ताकद होती. आणि मग हे फोटो जेव्हा सोशल मीडियावरती व्हायरल झाले ते फोटो त्या एस पीलाही गेले, इकडच्या जिल्हाधिकाऱ्यालाही गेले, धनंजय मुंडेला गेले किंवा सगळ्यांकडे गेले. हे असं होत असताना देखील त्यांना ते आरोपी मिळत नव्हते. आरोपी मिळण्यासाठी महाराष्ट्रभर उठाव करायला लागला. महाराष्ट्रभर उठाव झाला आणि मग वाल्मिकी कराडवरती प्रचंड दबाव आल्यानंतर ॲक्च्युली पोलिसांना त्याची त्याला हात लावायची हिंमत नव्हती, परंतु महाराष्ट्रातील जनतेने प्रचंड उठाव केल्यानंतर वाल्मिकी कराडला कुठेतरी अटक केली आणि अटक केल्याबरोबर याच्या छातीत दुखायला लागला, तो दवाखान्यामध्ये ॲडमिट झाला. सगळ्यात पहिला आम्हाला सांगायचं की त्याला वाल्मिकी कराडला तर दवाखान्यातून बाहेर काढून त्याला जेलमध्ये टाका. आणि हा वाल्मिकी कराडचा बॉस कोण असेल तर धनंजय मुंडे हा वाल्मिक कराडचा बॉस आहे हे सगळ्यांना माहिती आहे. वाल्मिक कराड कोणासाठी पैसे जमा करायचा, तो धनंजय मुंडेसाठी पैसे जमा करायचा हेही सगळ्यांना माहिती आहे. मग जर असं असेल वाल्मिकी कराडचा मास्टर माइंड असेल तर त्याचा बॉस कोण, तर धनंजय मुंडे. ॲक्च्युली महाराष्ट्र शासनाने धनंजय मुंडेचा राजीनामा कधीच घ्यायला पाहिजे होता. आणि हे फोटो जे आहेत महाराष्ट्रातील सर्व मंत्री संत्री असेल किंवा सगळे पोलीस अधिकारी असेल सगळ्यांपर्यंत पोहोचले होते. त्या टायमाला त्यांनी राजीनामा घ्यायला पाहिजे होता. पण ज्यावेळेस जनतेने सोशल मीडियावरती हे फोटो व्हायरल झाले आणि मग यांनी बघितले की आता आपली छितू होते, मग त्यावेळेस त्यांना कुठेतरी वाटलं की मग धनंजय मुंडे साहेब आपला राजीनामा द्या, अशा मिळमिळत्या भाषेमध्ये त्यांनी त्याला आव्हान केलं. मग धनंजय मुंडे जाऊन त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. आरोपींना खरोखरच फाशी व्हावी असं वाटत असेल तर सगळ्यात पहिल्यांदा धनंजय मुंडे याला तुम्ही अटक करा. त्याच्या धनंजय मुंडे मास्टर माइंड यातला धनंजय मुंडेला अटक करा आणि त्याच्यानंतर या लोकांना सह आरोपी करा. अशी या ठिकाणी संपूर्ण कसे ग्रामस्थ असतील, कसे व्यापारी असतील किंवा महाराष्ट्रातील प्रत्येक जनता आहे, ज्यांनी ज्यांनी जे फोटो संतोष देशमुख संतोष भाई देशमुखच्या अंगावरचे फोटो पाहिलेले आहेत किंवा त्याला होणारे अमानुष मारहाण असेल किंवा त्याच्या चेहऱ्यावरचे मुतणं वगैरे अशा गलिच्छ प्रकार ज्यांनी ज्यांनी पाहिलेले आहे त्या सगळ्यांच्या मनामध्ये ही चीड आहे. आणि महाराष्ट्रातील जनतेची ही चीड लक्षात घेऊन शासनाला किंवा वरच्या अधिकाऱ्यांना मी विनंती करेल की धन्या मुंडेला या ठिकाणी प्रथम आरोपी करा, तर दोन नंबरचा आरोपी वाल्मिक कराडला करा आणि बाकीच्या नंतरचा आरोपी करा. ही या ठिकाणी आम्ही मागणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.